नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेचा आजचा भाग म्हणजे खूपच इंटरेस्टिंग भाग असणार आहे. चॅनलवर जर नवीन असाल तत्पूर्वी तर चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करण्यास मात्र विसरू नका. तर ह्या आजच्या भागामध्ये आपल्या ह्या काव्याची पाठ दुखत असते तेव्हा नंदिनी ताई तिथे येते आणि नंदिनी काव्याला बोलते की काव्या थांब, मी तुझी पाठ दाबून देते. परंतु नंदिनीवर ही काव्या खूप भडकते आणि बोलते की काही गरज नाही मला तुझी माझी पाठ दाबू नको. असं ही काव्या जेव्हा नंदिनीला बोलते तर नंदिनीला खूप वाईट वाटतं. नंदिनी ही दुःखी होते आणि थोडीशी साईडला जाते. तेवढ्यात आता रम्या तिथे येते. रम्या लगेच बोलते की काय झालं काव्या, मी दाबू का तुझी पाठ? त्यावेळेस आता इकडे नंदिनी हे सर्व बघत असते. तर काव्या बोलते की हो रम्या, दे माझी पाठ दाबून. आता रम्या काव्याची पाठ दाबू लागते आणि इकडे ही काव्या आता या रम्याला बोलते की खूप बरं वाटतं ग रम्या मला. तेवढ्यामध्ये आता हे सर्व बघून नंदिनीच्या डोळ्यात पाणी येतं आणि मित्रांनो हा एक रम्याचा प्लॅन असतो. रम्या हे सर्व जाणून बुजून करत असते. त्यानंतर आता काव्या जी असते काव्या ही समोर बघत असते आणि रम्या तिची पाठ दाबत असते. दुसरीकडे आता ही जी काही नंदिनी अपसेट झालेली असते ती आपल्या रूममध्ये येते आणि खूप रडत असते. तिला खूप वाईट वाटत असतं. तिच्या डोळ्यामधून पाण्याच्या धारा वाहत असतात. त्यावेळेस इकडे नंदिनी बोलते की मी ह्या काव्याची इतकी काही पुढे पुढे करण्याची प्रयत्न करत असते आणि रम्या तिची पाठ दाबून देते आणि मला तिची पाठ नाही दाबून दिली, असं पण नंदिनी ही आपल्या मनाशी बोलते. नंतर इकडे आता ही नंदिनी बोलते की मी आहे ना तिची पाठ दाबून द्यायला, मग का तिने रम्याकडून पाठ दाबून घेतली असेल, असंही नंदिनी आपल्या मनाशी बोलते. तेवढ्यामध्ये नंदिनी आता किचनमध्ये येते आणि तिचं तिचं काम करत असते. तर जीवा तिथे येतो. तर नंदिनी ही अशी नाराज असलेली जीवाच्या लक्षात येतं. जीवा विचार करू लागतो की नेमकं काय चाललंय प्रकार हा. त्यानंतर इकडे आरुषीचा कॉल आता या नंदिनीला येतो. तर इकडे नंदिनी बोलते की बोल आरू, अगं काय चाललंय तुझं? त्यानंतर इकडे नंदिनीला सर्व काही काव्याचं बोलणं आठवत असतं. तेवढ्यामध्ये जीवा तिथे आलेला नंदिनीच्या लक्षात येतं. आता इकडे जीवा लगेच तेथून जाऊ लागतो. नंदिनी पटकन जीवाकडे जाते आणि बोलते की तुम्हाला काही हवं का? त्यावेळेस आता जीवा बोलतो की मला काही नको, असं म्हणत जीवा तेथून जातो. दुसरीकडे आता इकडे पार्थ आणि जीवा दोघेही हॉलमध्ये बसलेले असतात. तेवढ्यामध्ये नंदिनी त्यांच्यासाठी इकडे छान प्रकारे ज्यूस घेऊन येते. तेव्हा मात्र इकडे ते जीवा जे ज्यूस आहे ते पितो आणि इकडे ह्या नंदिनीवर खूप भडकतो. नंदिनी बोलते की काय झालं जीवा, नेमकं काय झालं? तर जीवा बोलतो की तू यामध्ये काय घातलं होतं? तुला ह्या गोष्टी कुणी करायला सांगितल्या होत्या? तू मला विचारून ह्या ज्यूसमध्ये काय काय घातलं ते का नाही विचारलं? असं पण जीवा आता ह्या नंदिनीला बोलतो. तर नंदिनी बोलते की अहो मी फक्त थोडंसं चेंज केलं. त्यावेळेस इकडे नंदिनी बोलते की अहो मला काय माहीत तुम्हाला ज्यूसमध्ये काय आवडतं आणि काय नाही, तुम्ही असं काय करताय? तर जीवा लगेच बोलतो की आई कुठे? दरवेळी तुझं काहीतरी सुरू असतं आणि मी काय सहन करू हे?
तुला काहीतरी सरप्राईज जर मला द्यायचं असेल ना, तुला सरप्राईजची काहीच गरज नाही मला द्यायची असं. तर नंदिनी रडू लागते. नंदिनी बोलते की अहो असं काय करता. जेव्हा इतका काही त्या नंदिनीवर भडकलेला असतो तेव्हा मात्र पार्थसुद्धा खूप भडकतो. पार्थ लगेच बोलतो की काय गरज आहे, असं कुठे बोलतात का, अहो ही कुठे बोलायची पद्धत, असं पार्थ आता ह्या जीवाला बोलत असतो. तेव्हा आता जीवा पण पार्थवर खूप भडकतो. तर जीवा लगेच बोलतो की आमच्या नवरा बायकोचं भांडण आहे, तुझं अजिबात मध्ये पडायचं काहीच कारण नाही आहे, असं पण जीवा आता ह्या आपल्या पार्थला बोलतो. आता इकडे पार्थला तर खूप मोठा धक्का बसतो आणि इकडे ही आपली जी काही नंदिनी आहे हे सर्व बघत असते. नंदिनीला सुद्धा खूप मोठा धक्का बसतो. आता नंदिनी तर इकडे जीवाकडे बघत राहते, एकीकडे पार्थ असतो. तर इकडे नंदिनी ही जीवाला बोलते की अहो एवढं भांडण कशासाठी, काय गरज आहे तुम्हाला एवढं भांडण करायची. तर इकडे जीवा बोलतो की या सर्व गोष्टीला फक्त तू एकटी जबाबदार आहेस, मला अजिबात ह्या गोष्टी चालणार नाही अजिबात, असं हा जीवा आता नंदिनीला बोलतो आणि नंदिनीवर खूप भडकतो. त्यानंतर इकडे जीवा लगेच बोलतो की कायम सारखी माझ्याशी गोड बोलते, मला पाणीपुरी खायला लावते, इकडे तिकडे घेऊन जाते, नको असलेले गोष्टीसुद्धा मला ॲक्सेप्ट करायला लावतेस का, कशासाठी? रात्री तर गप्पा मारत बसली माझ्याशी, कशासाठी करतेस, असं हा जीवा खूप नंदिनीला बोलत असतो आणि नंदिनी बिचारी खूप रडत असते आणि पार्थ हे सर्व काही बघत असतो. तेथून जात असतो तर नंदिनी बोलते की प्लीज जीवा असं काही करू नका, उपाशी पोटी कुठे जाऊ नका. तर आता जीवा बोलतो की काहीच गरज नाही आहे तुझी, मला अजिबात माझ्या पुढे पुढे करायचं नाही, समजलंच ना एकदा सांगतो, असं म्हणत जीवा तेथून निघून जातो आणि पार्थ हे सर्व काही बघत असतो. आता नंदिनीसुद्धा या समोरच्या खुर्चीवरती बसून घेते आणि खूप रडू लागते. तर पार्थ जवळ असतो. आता इकडे पार्थ या नंदिनीच्या जवळ येतो आणि बोलतो की प्लीज नंदिनी रडू नका. ते पार्थ आता या नंदिनीला पिण्यासाठी पाणी देतो आणि नंदिनी ते पाणी पिते. नंदिनी लगेच बोलते की त्यासाठी किती काही काही करतो, त्या माणसाच्या चेहऱ्यावर हसू आणण्यासाठी सुद्धा इतकं काही प्रयत्न करत असतो आणि त्या माणसाला वाटतं की यांनी सहजासहजी एका मिनिटामध्ये माझ्या आयुष्यातून बाजूला व्हावं, असं नंदिनी ही रडतच पार्थला सांगत असते. त्यांना माझी काही किंमत नाहीच आहे असंही नंदिनी आता पार्थला मनातील सर्व काही गोष्टी सांगत असते आणि पार्थ सर्व काही ऐकत असतो. आपण सतत अवेलेबल असतो की आपण चुकायला नको, आपण यांच्यासमोर चांगलं बोलायला पाहिजे, आपण मात्र त्यांच्या इमोशनल जपायच्या आणि त्यांनी आपल्या इमोशनल ज्या काही आहेत त्या कचरा करून फेकून द्यायच्या, असं नंदिनी ही आपल्या पार्थला बोलते. नंदिनी बोलते की एक ना एक दिवस मी त्यांना अशी सोडून जाईल ना, मग त्यांना माझी किंमत कळेल, असं नंदिनी रडतच पार्थसमोर बोलत असते. आता इकडे नंदिनी जेव्हा तेथून जाते तर इकडे पार्थ आता थोडासा विचार करू लागतो. काव्या ही रूममध्ये असते. आता काव्या ही समोर बसलेली असते, तिची पाठ खूप दुखत असते. आता ती जे काही केस आहे ते विंचरून बांधत असते. इकडे या पार्थने या काव्याला जे काही लग्नाला एक महिना कंप्लीट झालेला असल्यामुळे जे काही गिफ्ट दिलेलं असतं ते गिफ्ट ही काव्या हातात घेते आणि खूप चिडते. दुसरीकडे नंदिनी जी आहे ती आपली हातामध्ये पर्स घेऊन आता इकडे घराबाहेर पडणार असते.
तर इकडे नंदिनी बोलते की व काव्या माझ्याशी किती जरी वाईट वागले तरी पण मी त्यांच्याशी असं वाईट वागू शकत नाही आहे. मी नाही त्यांच्याशी पाठ फिरवणार, त्यांच्याकडे माझा जीव अडकतोय त्यांच्यामध्ये, असं म्हणत नंदिनी आता इकडे काव्याकडे येते आणि काव्याला बोलते की अगं काव्या, तू का काढा पिली नाही हा? अगं हा काढा तर तसाच आहे, असंही नंदिनी आता ह्या काव्याला सांगत असते. तर काव्या खूप रागाने नंदिनीकडे बघते. काव्या बोलते की मला काढाही नको तुझा आणि कुठला सल्लाही नको ताई, तू जा इथून, मला नाही सहन होत ह्या गोष्टी, असं काव्याही आता नंदिनीला बोलते. तर नंदिनी बोलते की हे बघ काव्या, तू माझ्या प्रत्येक गोष्टी का ऐकत नाही आहे? अगं रम्या तुला काही बोलली का माझ्याबद्दल, असंही नंदिनी आता ह्या काव्याला विचारते. तर आता इकडे काव्याही लगेच नंदिनीकडे बघते. तर नंदिनी बोलते की तू थोडी लांब राहा तिच्यापासून. तर इकडे काव्या लगेच बोलते की का मी तिच्यापासून लांब राहू, तू असं काय करतेस? अगं सर्वांच्या आयुष्यामध्ये काही सिक्रेट्स असतात, तुझ्याकडे आहे का काही सिक्रेट? कशाला तू दुसऱ्याची पंचायत करते, असं काव्याही नंदिनीला बोलते. माझ्या आयुष्यातील डिसिजन तू का घेतेस? सर्व तू का स्वतःच निर्णय घेतेस? दुसऱ्याचा मनाचा विचार का करत नाही? कुणाशी कसं बोलायचं, कुणाशी नाही बोलायचं हे तूच का ठरवतेस, असं काव्यही नंदिनीला बोलते. अगं मी पार्थबरोबर त्यांच्या गाडीमधून गेलं पाहिजे हे सुद्धा तूच ठरवलं ताई, मला आता नाही सहन होते अजिबात, असंही काव्या आता ह्या नंदिनीला बोलत असते. तर नंदिनी बोलते की अगं काव्या, तू असं काय करतेस? तू थोडीशी शांत राहा, मी शेवटी तुझी बहीण आहे एक. तू जर एक गोष्ट चुकली तर चार गोष्टी मलाही तुला समजावून सांगावं लागतील ना, असं नंदिनी ही काव्याला बोलते. तर काव्या लगेच बोलते की तूच माझा खूप मोठा प्रॉब्लेम्स आहे ताई, असं जेव्हा काव्या ही नंदिनीला बोलते तर आता नंदिनी खूप टेन्शनमध्ये येते. अगं तू जर लग्नातून पळून नसती गेली तर मला लग्नाला हजर तिथे राहावंच लागलं नसतं, उभं नसतं राहावं लागलं, माझा सर्व आनंद हिरावून घेतलाय तू ताई, असं ही काव्या आता नंदिनीला बोलते. आता माझीच नंदिनी ताई माझ्या डोक्यावर बसली आहे, असं ही काव्या जी आहे ती ह्या नंदिनीला बोलत असते आणि नंदिनी गुपचूप सर्व काही ऐकत असते. सर्व गोष्टींना कारणीभूत जर आहे ना तर तूच आहे, असं पण ही काव्या आता ह्या नंदिनीला बोलते. त्यावेळेस आता नंदिनी बिचारी या काव्याकडे बघत राहते. एकीकडे आता ही काव्या आणि जीवा दोघे या नंदिनीला खूप बोलल्यामुळे बिचारी नंदिनी खूप टेन्शनमध्ये येते आणि बिचारी ती आपली पर्स घेऊन आता घरातून बाहेर पडते. काव्या तिच्याकडे बघत राहते. दुसरीकडे आता नंदिनी तेथून गेल्यामुळे इकडे काव्या जी असते, काव्या आता एकटीच रूममध्ये असते. आता ही नंदिनी जी आहे ती आपल्या आनंद निवासमध्ये येते आणि तिथे खुर्चीवरती बसते, परंतु तिला तिथे खुर्चीवरती बसल्यावर चैन पडत नसतं. तिला सर्व काही ह्या जीवाचं बोलणं आठवत असतं, सारखे ते शब्द डोळ्यासमोर येत असतात. आता इकडे ही आपली काव्या जी बोललेली असते हे सुद्धा सर्व आता या नंदिनीला आठवतं आणि नंदिनी त्याचाच विचार करत असते.
ही जी काही आपली नंदिनी आहे तिने रूममध्ये ह्या आरशावरती सॉरी असा शब्द खूप मोठ्या अक्षरात लिहिलेला असतो आणि चकाचक बाई असं सुद्धा खाली लिहिलेलं असतं. तेव्हा आता हा जीवा जो आहे त्या आरशावरती हात ठेवतो आणि आपल्या घड्याळामध्ये किती वाजले आहे ते बघू लागतो. इकडे आता ही नंदिनी जी आहे ती सुद्धा आपल्या घड्याळामध्ये बघत असते. एकीकडे जीवा जो आहे तो सुद्धा घड्याळामध्ये बघत असतो. इकडे आता जीवा जो आहे तो फोनवर बोलत असतो आणि ही नंदिनी जी आहे ती इकडे आनंदनिवासमध्ये बसलेली असते. बघायला मिळतं की नंदिनी इकडे आनंदनिवासमधून ह्या आपल्या जीवाला कॉल करते तर जीवा खूप भडकतो. जीवा बोलतो की कशाला मला सारखं सारखं कॉल करतेस ग, तुझा काही जीव चालला की काय? असं जेव्हा आता हा जीवा ह्या नंदिनीला बोलत असतो तेव्हा नंदिनीला खूप वाईट वाटत असतं. पार्थ सुद्धा या जीवाला खूप बोलत असतो. दुसरीकडे आता ही नंदिनी जी काही आपली आनंदनिवासमध्ये असते तेव्हा आता तिथे हा दीपक जो आहे दीपक तिथे जातो आणि दीपक या नंदिनीवर खूप लक्ष ठेवून असतो. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार, नंदिनीला दीपक कशा प्रकारे किडनॅप करणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.